तिवसा तालुक्यातील वरखेडच्या चौका चौकात लागले ऑपरेशन मंगळसूत्रचे पोस्टर. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती तिवसा ग्रामस्थान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भैयासाहेब बोके यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी एक आगळा वेगळा उपक्रम सुरू केला आहे. वरखेड गावातील प्रत्येक चौकात ऑपरेशन मंगळसूत्र नावाचे पोस्टर लावून त्यावर शेतकऱ्यांच्या मागण्यांचा उल्लेख केला आहे. या फलकांची तिवसा तालुक्यात चांगलीच चर्चा सुरू आहे. स्वामीनाथन आयोग तातडीने लागू करावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, शेतीपयोगी साधने व औषधे जी एस टी मुक्त. ऑपरेशन मंगळसूत्र शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यासाठी आगळा वेगळा उपक्रम करावीत. शेतकरी पुत्रांना नोकरीत आरक्षणासह विशेष सवलती द्याव्यात. मनरेगा अंतर्गत शेतातील कामांना प्राधान्य द्यावे. या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी ग्रामचौकात फ्लेक्स लावून हा आंदोलनाचा नवा मार्ग दाखवला आहे. या उपक्रमातून बोके यांनी प्रत्येक गावोगावी शेतकऱ्यांना जागरूक करून स्वखर्चाने फ्लेक्स लावण्याचे आवाहन केले आहे. शेतकरी विरोधी राबवणाऱ्या सरकार विरोधात प्रश्न विचारण्यासाठी व मागण्या अधोरेखित करण्यासाठी त्यांनी थेट शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.